नमस्कार यूट्यूब फॅमिली, श्री स्वामी समर्थ. आज मी तुम्हाला एक अत्यंत रंजक आणि गुपितांनी भरलेला विषय घेऊन आले. हा विषय आहे आपल्यापैकी प्रत्येकांच्या घराशी जोडलेला आणि तो कधी ना कधी आपण सगळ्यांनीच त्याचा अनुभव घेतलेला आहे. तुम्हाला माहीत आहे का तो कोणता विषय आहे? तो विषय म्हणजे आपल्या घरात मुंग्या होणे. हो, अगदी बरोबर ऐकलत. त्या लहान लहान मुंग्या एका रांगेत असतात, शिस्तीत चालणाऱ्या, कधी स्वयंपाकघरात, कधी देवघरात, तर कधी आपल्या कपाटाजवळ. आणि आपल्याला प्रश्न पडतो, या मुंग्या घरात आल्या म्हणजे हा काय संकेत असेल? हे शुभ असतं का की अशुभ आहे? काही लोक म्हणतात घरात काळ्या मुंग्या दिसल्या म्हणजे लक्ष्मी आली, तर काही लोक म्हणतात लाल मुंग्या आल्या म्हणजे भांडण वाढतात. तर विज्ञान सांगतं मुंग्या हवामानाचा अंदाज देतात. आता बघा, एक छोटासा जीव पण किती मोठं रहस्य दडलेलं आहे त्यांच्यात. मुंग्या म्हणजे खूप मेहनतीचं, शिस्तीचं आणि साठवणीचा आदर्श असतो. त्या जे शिकवतात ते आपण आयुष्यात घेतलं तर आपल्या प्रत्येक घरात समृद्धी, प्रेम, शांती टिकून राहते. मुंग्यांची रांग तुटत नाही, त्यांच्यात कधी भांडण नाही, त्या एकत्र राहतात. म्हणून मुंग्या घरात दिसल्या म्हणजे देव आपल्याला आठवण करून देतो की एकतेतच शक्ती असते. आता थोडं लोककथेकडे वळूयात. आपल्या आजी आजोबांनी सांगितले, घरात काळ्या मुंग्या आल्या की घरात धनवर्षाव होतो, पैशाची आवक वाढत असते. म्हणून लोक काळ्या मुंग्या दिसल्या की गोड पदार्थ ठेवतात, जसे की कधी पीठ, कधी साखर, आणि त्या मुंग्यांना अर्पण करत असतात. कारण मुंग्या ह्या लक्ष्मीच्या दूत मानल्या जात असतात. पण त्याचवेळी जर पांढऱ्या मुंग्या आल्या तर लोक सावध करतात. या कपाट, धान्य, लाकूड खराब करतात, घरात हानी करत असतात. म्हणूनच हे अशुभ मानलं जातं. लाल मुंग्यांबद्दल तर असंही म्हणतात की त्या घरात भांडणं, तणाव निर्माण करतात. म्हणून लाल मुंग्या दिसल्या की लोक देवाला आठवतात आणि घरात शांतीसाठी उपाय देखील करतात. पण विज्ञान काय सांगतं? विज्ञान सांगतं की मुंग्या या पृथ्वीचं नैसर्गिक हवामान यंत्र आहे. पावसाळा जवळ आला की मुंग्या उंच ठिकाणी जातात, उन्हाळा वाढला की त्याला त्या थंड जागा शोधतात. म्हणजेच त्या वातावरणाचा बदल आधीच ओळखतात. त्यामुळे शास्त्रज्ञ म्हणतात मुंग्या आपल्या घरात म्हणजे हवामान बदलतं.
चला आता यामागचं तात्विक महत्त्व जाणून घेऊयात आपण. मुंग्या आपल्याला तीन मोठ्या गोष्टी शिकवत असतात. पहिली गोष्ट म्हणजे शिस्त. शिस्त, कधीही गर्दी असली तरी त्या रांगेत चालायला चालतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मेहनत, थांबत नाही, सतत कार्य करत राहतात. आणि तिसरी गोष्ट आहे साठवण. आज सापडलेलं अन्न उद्यासाठी जपून ठेवत असतात. हा धडा जर आपण आपल्या घरात घेतला तर घरात कधी दारिद्र्य येणारच नाही. लोककथेत असंही आहे की एखाद्या माणसाच्या घरी काळ्या मुंग्या दिसल्या तर त्याला नवीन काम मिळत असतं, व्यवसायात नफा होत असतो. आणि जर त्या गोड वस्तूंवर जमत असतील तर घरात प्रेम, गोडी, समाधान वाढतं. तर काही ठिकाणी असा प्रघात आहे की श्रावण महिन्यात किंवा शनिवारी रविवारी लोक मुंग्यांना पीठ, गूळ देतात. कारण असा विश्वास आहे की ज्या घरात मुंग्यांना अन्न मिळतं तिथे देवाची कृपा राहत असते. एक छोटंसं उदाहरण सांगते. गावाकडे एक शेतकरी होता. त्याच्या घरात अचानक काळ्या मुंग्या खूप प्रमाणात यायला लागल्या. सुरुवातीला त्याला वाटलं की हे वाईट आहे, धान्य खराब होईल. पण त्याच्या आजीने सांगितलं, नको रे, काळजी करू नको, या मुंग्या लक्ष्मीचं आगमन दाखवत आहेत. खरंच काही दिवसांनी त्यांच्या शेतात खूप भरपूर पीक आलं. यातूनच काय शिकवण मिळते? कधी कधी आपण ज्याला त्रास मानतो तो प्रत्यक्षात देवाचा आशीर्वाद असतो. म्हणूनच शेवटी हे समजून घ्या, मुंग्या घरात आल्या म्हणजे नेहमीच वाईट असतं असं नसतं. काळ्या मुंग्या ह्या धनलक्ष्मीची चाहूल देणाऱ्या असतात आणि लाल पांढऱ्या मुंग्या ह्या सावधगिरी आणि स्वच्छतेचा इशारा देत असतात आपल्याला. मुंग्या आपल्याला शिस्त, मेहनत आणि एकतेचा धडा देत असतात. आता पुढच्या वेळेस घरात मुंग्या दिसल्या की रागवू नका हं. त्यांना थोडं गोड बोला, <laughs> गोड ठेवा, देवाची आठवण करा आणि त्या छोट्याशा जीवाकडून थोडा धडा शिका. एकतेत शक्ती आहे, मेहनतीत यश आहे आणि साठवणीत समृद्धी आहे. तर भक्तांनो, मुंग्याचं घरात येणं हे एक गुपित आहे. कधी शुभ संकेत, कधी सावधगिरीचा इशारा, पण नेहमीच शिकवण देणारं. चला तर आज आपण या छोट्या मुंग्यांमधून किती मोठं शहाणपण शिकलो. कधी त्या आपल्याला समृद्धीचा संकेत देतात, कधी सावध राहायला सांगतात आणि नेहमीच शिकवतात की शिस्त, मेहनत आणि एकता हीच खरी शक्ती आहे. म्हणून पुढच्या वेळेस घरात मुंग्या दिसल्या की त्यांना तुच्छ मानू नका, तर देवांचा संदेश समजून घ्या. आपल्या घरातही त्या रांगेप्रमाणे शांती, प्रेम, समाधान आणि भरभराट कायम राहो हीच शुभेच्छा.
आणि हो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तुमच्या एका लाईकमुळे, एका शेअरमुळे, सबस्क्राईबमुळे आम्हाला पुढील अजून छान छान व्हिडिओ बनवायला प्रोत्साहन मिळतं. तुमचं छोटंसं सहकार्य आमच्यासाठी खूप मोठं बळ आहे. भेटूया पुढच्या अशाच व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.